आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
पाणी प्रश्न सुटल्यास पंचेचाळीस हजार हेक्टर शेती ओलिताखाली येईल आणि पंच्याहत्तर हजार कुटुंबांना याचा फायदा होणार, रंगनाथ सोळंके यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. बेचाळीस गाव संघर्ष समितीची पत्रकार परिषद संपन्न झाली. जायकवाडी मुख्य कार्यकारी अभियंता प्रल्हाद लांब यांनी सादर केला सकारात्मक अहवाल. चौदा सप्टेंबर रोजी शहरात असलेल्या एका खाजगी हॉटेलमध्ये बेचाळीस गाव पाणी संघर्ष समितीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला रंगनाथ सोळंके, संतोष देशमुख यांच्यासह मानवत आणि परभणी तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते. यावेळी पत्रकार परिषदेला संबोधित करताना रंगनाथ सोळंके म्हणाले, जायकवाडी मुख्य कार्यकारी अभियंता प्रल्हाद लांब यांच्यासोबत शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली होती. या बैठकीत झालेल्या चर्चेमध्ये ज्वलंत प्रश्नावर शासनाकडे सकारात्मक अहवाल सादर करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते. शासनाकडे अहवाल सादर करण्यात आला असून हा अहवाल सकारात्मक आहे आणि लवकरच यावर शासन निर्णय घेईल असेही ते पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी ही माहिती दिली. लवकरच पाणी परिषदही घेण्यात येणार असल्याचे सांगितले. परभणी व मानवत तालुक्यात बेचाळीस गाव पिण्याचे पाणी व सिंचन वंचित असल्याचे या गावांना सिंचनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात असा अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी जायकवाडी प्रल्हाद लांब यांनी शासनाकडे पाठवला आहे. सध्याच्या घडीला बेचाळीस गाव यात सामील करण्यात आले होते, परंतु गावांचा आकडा हा पासष्टपेक्षा जास्त असल्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या पत्रकार परिषदेला रंगनाथराव सोळंके, शिवाजीराव बोचरे, माणिकराव काळे, विकासराव काकडे, अर्जुन पाटील, संतोषराव देशमुख, जगन्नाथ गोरे, सुभाषराव जाधव, हरिभाऊ निर्मळ, मधुकरराव अवचार, भानुदासराव शिंदे, मदनराव शिंदे, सरपंच दा दामोदर घुले, माऊली काजळे, माऊली पठाडे, विश्वनाथ सुरवशे, केशवराव सुरवशे, विकास काकडे, बाळासाहेब काळे, गणेश देशमुख आदींची उपस्थिती होती. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आणि जायकवाडीचा जो विषय आहे तो आपल्यासाठी खूप अडचणीचा आहे आतापर्यंत. जायकवाडीचा जरी आपले कालवे उजवा आणि डावा कालवा जरी परभणी जिल्ह्यातून गेलेला असला तरी पाहिजे तसं पाणी आपल्या शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी उपलब्ध होत नाही. वरच्या भागामध्ये जर भरपूर पाणी झालं तर जायकवाडीच्या माध्यमातून गोदावरीला पाणी सुटतं आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपलं नुकसानच होतं. आणि जेव्हा उन्हाळ्यामध्ये पाण्याची आपल्याला आवश्यकता असते तेव्हा मात्र हे पाणी आपल्याला ते देण्यासाठी नकार देतात किंवा त्यासाठी फार मोठा संघर्ष आपल्याला ह्या ठिकाणी करावा लागतो. आणि त्यामुळंच आम्ही हा सगळा पर्याय शोधून आम्ही ह्या चोपन्न गावं जे मानवत आणि परभणी तालुक्यातले चोपन्न गावं आहेत त्या चोपन्न गावाच्या माध्यमातून जवळपास पंचेचाळीस हजार हेक्टर फार मोठा विषय आहे हा. ह्या दोन तालुक्यातली पंचेचाळीस हजार हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्याची ही जबाबदारी आता शासनाची आहे. त्यासाठी प्राथमिक अहवाल तयार झालेला आहे, तो अहवाल शासन दरबारी आहे आणि तो अहवाल मंजूर करून घेण्यासाठी त्याच्यानंतर एस्टिमेट होईल, त्याची वर्क ऑर्डर होईल आणि मला असं वाटते नजीकच्या काळामध्ये ह्या पंचेचाळीस हजार हेक्टरला स्वतःचं हक्काचं पाणी ह्या ठिकाणी मिळवण्यासाठी आम्ही सगळेजण यशस्वी होऊ असा आम्हाला ह्या ठिकाणी विश्वास आहे. आणि भविष्य काळामध्ये आम्ही सर्व पक्षीय सर्व सामान्य कार्यकर्ते आम्ही सगळेजण एकत्र येऊन आमचा हा सामान्यांचा लढा, आमच्या सामान्य लोकांचा लढा आम्ही सामान्य पद्धतीनंच असा एक मोठा लढा आम्ही ह्या ठिकाणी उभारू आणि आमचं हक्काचं पाणी आम्ही आमच्या ह्या ठिकाणी मिळवू असा आम्हाला ह्या ठिकाणी विश्वास आहे. ते नाही आणि कुठलाही पदाधिकारी आम्हाला याच्यात सहकार्य करेल एवढी आम्हाला अपेक्षाही नाही आणि आम्हाला त्यांच्याकडून जरी त्यांनी सहकार्य केलं तर त्यांचं स्वागत आहे, परंतु कोणी सहकार्य जरी नाही केलं तर आम्ही आमच्या जीवावर हा लढा आम्ही पूर्ण करण्यासाठी पूर्ण तयारीनिशी ह्या ठिकाणी मैदानात उतरलेलो आहोत.
Thank you.
कुठलंही या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था नसल्यामुळे गेल्या दोन महिन्यापासून चोपन्न गावातील सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव एकत्र येत एक मोठा लढा उभा केलेला आहे. त्या लढ्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची मागणी होती की आम्हाला पाण्याची सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी आम्ही जनआंदोलन पुकारलं होतं. त्याला राज्य सरकारने स्थगित करत या ठिकाणी त्या सर्व गावांचं सर्वेक्षण करण्याचा या ठिकाणी आदेश गोदावरी खोरे विकास महामंडळाने काढले आणि त्या संदर्भामध्ये श्री लांब नावाचे कार्यकारी अभियंता नियुक्त करत त्यांच्याकडून त्यांनी एक महिन्यामध्ये अहवाल सादर करून घेतलेला आहे. या चोपन्न गावांना पाणी देण्याच्या संदर्भामध्ये प्राथमिक अहवाल दाखल झाला असून त्यामध्ये दुधना नदीवर तीन बंधारे आणि गोदावरी नदीवर एक बंधारा असे चार बंधारे करत लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून या चोपन्न गावांना पाणी देता येईल अशा पद्धतीचं त्या प्राथमिक सर्वेक्षण अहवालामध्ये नमूद केलेला आहे. हा अहवाल जरी दाखल झाला, हा टप्पा एक आहे. ही आत्ताशी आमच्या या आंदोलनाची आणि आमच्या पाण्याच्या हक्काच्या पाण्याची सुरुवात आहे. आम्ही भविष्यामध्ये या स या अहवालाचा पाठपुरावा करत गोदावरी खोरे विकास महामंडळ असेल, या ठिकाणी स मुख्य सचिव असतील जलसंपदा विभागाचे, सन्मान्य जलसंपदा मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांच्याकडे आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत आमच्या शेतामध्ये बांधावर पाणी आणण्यासाठी आम्ही सर्वजण सर्वपक्षीय सर्व शेतकरी आम्ही एकत्र लढण्यासाठी सम खंबीरपणाने उभे आहोत.
हे पाणीचा प्रश्न जो आहे तो कधीपर्यंत सुटणार असं काही आपल्या म्हणजे शासनाकडून काही?
दोन महिन्यामध्ये आम्ही आंदोलन सुरू केलं, त्याच्यात पहिलं यश आलेलं आहे, सर्वेक्षण दाखल झालेलं आहे. सर्वेक्षणानंतर आता त्याचा जो त्यांची जी प्रक्रिया आहे प्रशासकीय, ते सर्कल ऑफिस, सर्कल ऑफिसून ए सी ऑफिस आणि ए पी ए सी ऑफिसून गोदावरी खोरे विकास महामंडळ आणि गोदावरी खोरे विकास महामंडळाकडून जलसंपदा सचिवांकडे आणि तिथून मुख्य माननीय जलसंपदा मंत्र्यांकडे ही फाईल जाईल त्याच्या संदर्भात आणि त्याच्यानंतर मग आपल्याला तत्वतः मान्यता मिळेल. यासाठी जो लागणारा कालावधी कमीत कमी वेळेमध्ये कसं पूर्ण होईल हे आमच्या या ठिकाणी आमचा सर्वांचा सर्व कार्यकर्त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे.